श्री स्वामी समर्थ श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. कोजागिरी पौर्णिमा हा देवी लक्ष्मीचा दिवस आहे. तिला समृद्धी आणि सौभाग्याची देवी म्हणून पाहिलं जातं. या शुभ दिवशी असं मानलं जातं की माता लक्ष्मी तिच्या भक्तांना भेट देते आणि त्यांना शुभेच्छा, संपत्ती आणि समृद्धीचा आशीर्वाद देखील देत असते. पौर्णिमेची रात्र, चंद्राची रात्र सर्वांना आनंद देते. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजे ही कोजागिरी पौर्णिमा. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असं मानलं जातं. सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी कोजागिरी पौर्णिमा आहे. ही कोजागिरी पौर्णिमा दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी चालू होणार आहे. ती सात ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी ही पौर्णिमा संपणार आहे. तर या पौर्णिमेच्या दिवशी, या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला मांडणी कशी करायची आहे, आपल्याला सेवा कोणकोणत्या करायच्या आहेत आणि त्या कोणत्या वेळेला करायच्या आहेत याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता संपूर्ण सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे माझे नवनवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोचवलं जाईल. हा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक बारा ते साडेबारा एकोणचाळीस या दरम्यान, म्हणजे बारा ते साडेबारा, बारा वाजून एकोणचाळीस मिनटं म्हणजे एकोणचाळीस मिनिटात तुम्हाला हा उत्सव करायचा असतो. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची ही एकच वेळ असते. कोजागिरी पौर्णिमा हा महत्त्वाचा लक्ष्मी प्राप्तीचा दिवस आहे. लक्ष्मी म्हणजे स्त्री शोभा. लक्ष्मी अनेक प्रकारची असते. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी, सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळत असते. आळशी किंवा झोपाळू व्यक्ती प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परमदयाळू आहे, कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी कल्पना देखील आहे. या मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हटलं जातं. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात की अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरावरून फिरते. कोण झोपला आहे, कोण जागा आहे ते ती पाहत असते. अनेक झोपलेल्यांना, आळशी लोकांना लोकांवर ती रागवते. पण जे जागरण करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते असं म्हटलं जातं.
कोण जागतोय कोण जागरती यावरून या पौर्णिमेला कोजागिरी नाव हे पडलं आहे. याच पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करत आहे किंवा कोण करत नाही हे पाहत असतो. वारंवार तो कोजागरती असे विचारतो, यावरून हे नाव पडलेलं आहे. म्हणून या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. आता आपण पाहूया की याची मांडणी कशी करायची. तर बघा, तुम्हाला पहिल्यांदा एक तुमच्या देवघरासमोर मांडा किंवा तुमच्या देवघराच्या शेजारी मांडणी केली तरी चालेल. तुम्हाला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला एक लाल वस्त्र टाकायचं आहे. लक्ष्मीचं प्रतीक म्हणून विड्याचा जोड पानावर त्याच्यावर सुपारी ठेवायची आहे. विड्याच्या जोड पानावर कुबेराचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवायची आहे. तांदूळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा एक तुम्हाला गडवा, त्यात आंब्याचा टाहळा इंद्राचे प्रतीक म्हणून ठेवायचा आहे. चंद्राचं प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल बनवायचा आहे. अशी मांडणी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला करून ठेवायची आहे. रात्री ठीक बारा ते साडेबारा या तीस मिनिटात दुधाचं भांडं चंद्राच्या किरणात तुम्हाला ठेवायचं आहे, जेणेकरून चंद्र देवता शलाका रूपात तुम्हाला अमृताचा प्रसाद देईल. साडेबाराला पूजेच्या पाटासमोर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळद कुंकू पांढरी फुले अक्षदा अष्टगंध वाहून त्याची पूजा करायची आहे. दुपारीच तुळशी तुळशीपत्र तोडून ठेवा, त्यात एक तुळशीपत्र टाका व नैवेद्य दाखवा आणि प्रार्थना करा की माझं इथून पुढचं म्हणजे माझं हे वर्ष सुख समाधानाचं ऐश्वर्याचं जाऊ दे. कोजागिरीची तुम्हाला पूजा करायची आहे. आणि आता बारा ते साडेबारा या दरम्यान आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, तर पहिलं तर बघा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र ह्याची प्रत्येक एक माळ जप करायची आहे. आणि ही माळ तुम्हाला तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल आणि त्याच्यावर कमळगठ्ठ्याची माळ असेल तर तुम्हाला या कमळगठ्ठ्याच्या माळेवर श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र याचा एक एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. तसंच तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्तम बोलायचं आहे. जर तुम्हाला सोळा वेळा बोलायचं नसेल तर तुम्ही एक वेळा बोललं तरी चालतं, पण सोळा वेळा बोललं तर तुम्हाला त्या सेवेचं फळ अनंतपटीने मिळणार आहे. श्री व्यंकटेश स्तोत्र एक वेळा आणि नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये बघा गीतेचा पंधरावा अध्याय दिलेला आहे. हा तुम्हाला पंधरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. बघा, ही सेवा आपल्याला बारा ते साडेबाराच्या दरम्यान करायची आहे. म्हणजे ज्या दिवशी सहा ऑक्टोबरला रात्री तुम्हाला बारा ते साडेबाराच्या दरम्यान तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा माळी श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र ह्यांची एक एक माळ जप, सोळा वेळा श्री सुक्तम आणि श्री व्यंकटेश स्तोत्र एक वेळा आणि गीतेचा पंधरावा अध्याय अशी सेवा तुम्हाला या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. जर तुम्ही ही सेवा केली तर वरून इंद्र आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे आणि तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील, तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्याला मार्ग मिळणार आहे. तुमच्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण होणार आहेत. अशी आपल्याला ही सेवा आणि अशी ही मांडणी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. आता ज्यांना सुतक, विटा, मासिक पाळी असेल त्यांना ही सेवा करता येणार नाही. बाकीच्या कोणीही ही सेवा केली तरी चालेल. या सेवेचा लाभ सगळ्यांनी नक्की घ्या. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. आ, भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.